तुम्ही आमच्यापेक्षा मोठ्या पदावर जायला पाहिजे, लक्ष आहे ना? त्या दृष्टिकोनातून आम्ही हे कार्य अध्यापनाचं करत असतो. कधी कधी अध्यापन करत असताना आम्हाला वेगवेगळ्या अडचणी येतात, परंतु आम्ही सर्वांशी सहकार्य, एकमेकांशी सहकार्य करून त्या अडचणीचा सामना करत असतो. मला आठवते मॅडम ज्यावेळेस 2005ला ना मॅडम, हा 6, 2006ला, 2005ला त्यांची नियुक्ती झाली, परंतु ऑर्डर 2006ला भेटली आणि त्या कोकलगावात प्रथम रुजू झाले. कोकलगाव हे गाव त्यांना आवडलं म्हणून कोकलगावात सर्वप्रथम नोकरीची सुरुवात करून नंतर बदली होऊन परत त्या कोकलगावलाच आल्या. कारण याची माणसं आवडली असतील, तुम्ही विद्यार्थी आवडले असतील, आहे ना? आणि अनेक विद्यार्थी त्यांचे आता सर्व्हिसला सुद्धा आहेत आणि चांगलं अध्यापनाचं कार्य नेहमी, म्हणजे कार्य ही पूजा नेहमी त्या मानत असतात, तर आपल्या अध्यापन कार्यात सतत कार्यशील असतात. अध्यापन कार्य करता करता प्रत्येक क्षेत्र हे ITकडे जात आहे. इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी याचा अध्यापनात फार वापर होत आहे आणि हा वापर करता करता नवीन विद्यार्थ्यांना समजेल कसं या अनुषंगानं त्या शैक्षणिक व्हिडिओ आहे ना बनवत असतात आणि त्या यूट्यूबवर सुद्धा टाकत असतात. अनेक सबस्क्रायबरसुद्धा मॅडमचे आहेत आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यातनंतर यावर्षी जी व्हिडिओ निर्मिती शैक्षणिक शालेय शिक्षण क्रीडा विभाग व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे या पुणे येथून किंवा आपल्या जिल्ह्यामधून कोण प्रथम येतं, महाराष्ट्रातून कोण प्रथम येतं, यासाठी सुद्धा एक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा जी की शैक्षणिक अध्यापन, अध्ययन आणि अध्यापन याच्यावर असेल. तुम्हाला घटक शिकवताना कोणाचा पाठ चांगला झाला याचं ते बक्षीस होतं. ते शनिवारला होतं ना? हां, शनिवारी बक्षिसाचं आयोजन होतं आणि शिक्षकासाठी, संपूर्ण शिक्षकासाठी ही स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या दृष्टिकोनातून अजून एक अभिमानाची बाब, महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षिका पुरस्कार तर मॅडमना मिळालेलाच आहे. त्याबद्दल टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. स्वागत.
आणि परत एकदा अभिमानाची बाब म्हणून त्यांना जिल्ह्यातून, आपल्या वाशिम जिल्ह्यातून जवळपास 100 शिक्षकांनी आणि मॅडमनी भाग घेतला होता. त्या सर्व शिक्षिकापैकी मॅडमचा गुणानुक्रमे जिल्ह्यातून व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक मिळाला. त्याबद्दल सुद्धा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. स्वागत! मॅडम, खरंच तुम्ही त्या पुरस्कारा प्राप्त होत्या, तुम्हाला तुमच्या त्या कार्याची पावती आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या शाळेच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं आम्ही तुमचं एकदा स्वागत घेऊ इच्छितो. तर मॅडमचं स्वागत घेण्यासाठी सन्माननीय आपल्या शाळेचे आमचे मार्गदर्शक, आमचे बंधू विसावे सर, काळबांडे सर आणि मॅडमना मी विनंती.